बऱ्याचदा आपल्या स्वतःच्या रोजच्या काही चुकांमुळे आपल्या चेहऱ्यावरती pimples येतात, ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स येतात आणि ते आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. त्यामुळे या चुका नेमक्या कोणत्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली जी चूक आहे ती आहे आपल्या स्किन टाईपनुसार प्रोडक्ट्स न वापरणे. येस, आता समजा जर तुमची स्किन तेलकट आहे आणि तुम्ही जर ड्राय स्किन टाईपला सूट होणारं सनस्क्रीन, मॉइश्चरायझर किंवा फेस वॉश वापरताय तर मग तुमची स्किन ऑब्व्हियसली खराब होणार. कारण तुमची जर स्किन ऑइली आहे आणि तुम्ही कोरड्या स्किनला सूट होणारे प्रोडक्ट वापरताय तर तुमच्या स्किनमधले जे पोर्स आहेत म्हणजे जे छिद्र आहेत ते ब्लॉक होतील, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती pimples येतील, ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स येतील. सो तुमची जर स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किन टाईपला सूट होणारेच प्रोडक्ट्स वापरा आणि जर तुमची स्किन कोरडी असेल तर तुम्ही कोरड्या स्किनला साठी तयार केलेले, डिझाईन केलेले प्रोडक्ट्स वापरा, म्हणजे ते प्रोडक्ट्स तुमच्या स्किनवरती चांगलं काम करतील आणि तुमची स्किन क्लिअर राहील. दुसरी जी चूक आहे ती आहे रात्री मेकअप व्यवस्थित न काढून झोपणे. येस, तुम्ही जर समजा फाउंडेशन लावलं असेल किंवा एखादी बीबी क्रीम किंवा सी सी क्रीम लावलं असेल आणि मेकअप रिमूव्हर न वापरता किंवा एखादा क्लेन्झिंग बाम न वापरता तुम्ही जर मेकअप काढत नाही आहात आणि डायरेक्ट फेस वॉशने चेहरा धुताय तर याने सुद्धा तुमची स्किन खराब होते. कारण फक्त फेस वॉश वापरून मेकअप व्यवस्थित निघत नाही. एखादा मेकअप रिमूव्हर किंवा क्लेन्झिंग बाम वापरून तुम्हाला तो जो मेकअप आहे तो मेल्ट करावा लागतो, तुमच्या स्किनमधून तो काढावा लागतो आणि मग फेस वॉश वापरून तुम्हाला चेहरा क्लीन करावा लागतो. फक्त फेस वॉशने चेहऱ्यावरचा मेकअप निघत नाही आणि मग मेकअप तसाच बऱ्यापैकी मेकअपचे जे कण आहेत ते चेहऱ्यामध्ये रा-, तसेच राहतात, मग ते तुमच्या स्किनच्या पोर्समध्ये जातात आणि यामुळे मग स्किन खराब होते आणि मग यामुळे pimples यायला लागतात, चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्ससुद्धा येतात. त्यामुळे मेकअप रिमूव्हरने मेकअप काढणं खूप महत्त्वाचं आहे. इनफॅक्ट तुम्ही जर सनस्क्रीन जरी लावताय ना तरी बऱ्याचदा सनस्क्रीनसुद्धा फक्त फेस वॉशने निघत नाही, सनस्क्रीनचे काही कण चेहऱ्यावरती तसेच राहतात. सो तुम्ही सनस्क्रीन जरी लावताय तरी मेक शुअर करा की तुम्ही ती सनस्क्रीन एखाद्या मेकअप रिमूव्हरने काढताय आणि मगच तुम्ही चेहरा फेस वॉशने धुताय, जेणेकरून तुमचा चेहरा व्यवस्थित स्वच्छ होईल, तुमचे जे छिद्र आहेत ते स्वच्छ होतील आणि चेहरा क्लिअर राहील. तिसरं जे कारण आहे ते आहे तुमचा फोन. येस, आता या फोनला आपण आपल्यासोबत सगळीकडे कॅरी करतो, राईट? त्यामुळे तुम्हीच विचार करा की या फोनवरती किती जंतू, अ, बसत असतील किंवा किती प्रमाणात या फोनच्या स्क्रीनवरती बॅक्टेरिया असेल आणि धूळ माती वगैरे पण या फोनवरती बसतेच. आता हाच फोन आपण फोनवरती सतत बोलताना असा कानाला लावतो आणि यामुळे काय होतं, इथला जो बॅक्टेरिया आहे तो आपल्या स्किनवरती ट्रान्सफर होतो आणि हे खूप मोठं रिझन आहे या साईडला pimples येण्याचे. बऱ्याच जणांना या बाजूला कानाच्या बाजूला आणि इथपर्यंत कानाच्या बाजूचा जो एरिया आहे तिथपासनं इथपर्यंत pimples येतात. फोन याचं मेजर कारण असतं. त्यामुळे तुम्ही मेक शुअर करत जा की तुम्ही तुमच्या फोनची जी स्क्रीन आहे ती नियमितपणे स्वच्छ करताय. तुम्ही सॅनिटायझर वापरून सुद्धा तुमची स्क्रीन स्वच्छ करू शकता, जेणेकरून तुम्ही जरी सतत फोन वापरत असाल तरी त्याचा परिणाम तुमच्या स्किनवरती होणार नाही. चौथं जे कारण आहे ते आहे तुमच्या उशीचं कवर. येस, आपण बऱ्याचदा खूप काळ उशीचं कवर धुत नाही आणि ते तसंच आपण वापरतो. पण त्यामुळे काय होतं, उशीच्या कवरवरती सुद्धा जंतू जमा होतात जे आपल्या स्किनवरती ट्रान्सफर होतात आणि ज्यामुळे आपल्याला pimples येतात. आता समजा तुम्ही एका साईडला नेहमी झोपत असाल, बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं, त्यांच्या या साईडला pimples येतात. म्हणजे जसं फोनमुळे या साईडला pimples येतात ना, तसंच उशीच्या कव्हरमुळे सुद्धा या साईडला pimples येतात. सो आपण जेव्हा एका बाजूला झोपतो तेव्हा आपला हा जो एरिया आहे तो उशीला टच होतो, ज्यामुळे तिथला जो बॅक्टेरिया आहे, तिथले जे जंतू आहेत ते आपल्या स्किनवरती ट्रान्सफर होतात आणि त्यामुळे आपल्याला pimples येतात. त्यामुळे तुमच्या उशीचं जे कवर आहे ते नियमितपणे स्वच्छ करत जा, धुवत जा. अशा पद्धतीने चेहऱ्यावरती pimples येण्याची काही कारणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.